हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे आळूचे पान आहेत, आळू वडे करायचे. हे कवळे पान आहे, तर कवळे पानं भाजीला पण चलते आणि वडे पण करायला चलते, तर ह्याचे शेंगोळे पण करायला चलते. जास्त निबर पान घ्यायचं नाही बरं का. निबर पान घ्यायचं असलं तर मग ह्याची एक एक शिर सोलून काढावी लागते, ते गळ्यात सरसर करते. हे कवळे आहेत म्हणून ह्याच्या शिरा काढायच्या नाहीत, नाहीतर मग अशा कडावर त्याच्या शिरा पूर्ण काढाव्या लागतात. एक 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 शिर काढून पुन्हा भाजी करावी लागते, पुन्हा त्याचे वडे करावे लागते, पुन्हा त्याचे शेंगोळे करावे लागते. का तर जास्त मोठे पान घेतले तर ते गळ्यामध्ये टोचते बरं का, आणि गळ्यामध्ये आग पडते त्याच्यानं, आणि पोटामध्ये पण आग पडते, ॲसिडिटी वाढते. आता हे बघा, हे आपल्याला जर आयर्न कमी असतं तर ही भाजी ना आपण आठवड्यातून 2 ते 3दा करून खायची. वड्यापेक्षा ह्याची भाजी करून खायची, भाजीने आयर्न चांगलं वाढतंय बरं का. आता हो का, हे दाळ घेतली तुरीची, मी 2 घंटे भिजवली. 1.5 मुठी दाळ आहे, माझ्याकडे खाणार 2च आहेत, 1.5 मुठी दाळ आहे ही. आता ना ह्याचे बारीक बारीक तुकडे करणार आहे. अगोदर मधून चिरून घेणार आहे असं, आणि परत गोल करून त्याचे अगोदर असे चिरून घेणार आहे सगळी करून, आणि पुन्हा त्याचा असा गोल राऊंड करून बारीक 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 चिरणार आहे. माझ्याकडे व्हिडिओ दाखवायला कोणी नसते, मी एका हाताने मोबाईल धरते आणि एका हाताने व्हिडिओ करते. मग आता मला ते दाखवता येणार नाही. आता हे असं असतंय ना, ते मधून चिरावं लागतंय लहान लहान, इथून पण चिरावं लागतंय लहान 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 चिरण्या द्यायच्या. थोड्या थोड्या ह्याचं शेंगोळ्या करणार आहे, त्याच्या ह्या थोड्या ह्याची भाजी करणार. हो का, हे त्याच्या दांडे आहेत बघा, ते व्यवस्थित सोलून घ्यायचं. त्याच्या शिरा निघतात वरचे, का वरी प्लॅस्टिक सारखं पापुंदरा निघते, ते काढून टाकायचं, नाही तर आग पडते बरं का गळ्यामध्ये. आता हो का, हे तर ह्याच्यामध्येच टाकायचं, हे ह्याच्यामध्ये टाकायचं. आंबट गोड भाजी करायची बरं. कुणी चिंचेचं कौळ टाकते, कुणी आमसूल टाकतात आंब्याची. मी आमचूर टाकणार आहे आंब्याची केलेले. आता ह्याला ना चांगलं चिरून घेते आणि परत ह्याला शिजवायला ठेवते. हे चिरून घेऊन ह्याच्यामध्ये टाकायचं आणि ह्याच्यामध्ये शिजवायला ठेवायचं. थोडे शेंगदाणे टाकायचे ह्याच्यामध्ये, कच्चे असेल तर कच्चे, नाही तर भाजलेले असेल तर भाजलेले. का तर ते शेंगदाणे ना ह्याच्यामध्ये खूप भाजीमध्ये छान लागतात बरं का. थोडे शेंगदाणे टाकायचे, थोडं गूळ टाकायचा, थोडं तुम्हाला गूळ आवडत नसलं तर साखर टाकायची आणि हळद टाकायचं. एवढं टाकून हे कुकरला लावायचे चांगलं. 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या, चांगलं शिजवायचं. पावसाळ्याच्या दिवसात ह्या दिवसामध्ये दाळ शिजत नाही, म्हणून थोडा सोड्याचा हात लावावा लागतंय, का तर पावसाच्या पाण्याने ना वरण शिजत नाही लवकर. बोरचं पण पाणी असलं तर शिजत नाही. आणि पाऊस आल्यानंतर ह्याला थोडा सोड्याचा किंचित बोट बुडवून ह्याला हात लावायचा, म्हणजे चांगलं शिजतंय. आता हे काही चिरून चांगलं घेते आणि परत तुम्हाला हे शिजल्यानंतर मी दाखवते. आता हो का, ह्या पाण्यामध्ये शेंगदाणे टाकले, 2-3 पाण्याने मी दाळ चांगली धुतली बरं का. दाळ तांदूळ पण जास्त धुवायचं नसतंय बरं का, त्याचं व्हिटॅमिन पूर्ण खलास होतंय, म्हणून थोडंच धुवायचं असते 2-3 पाण्याने. आपण पावडर लावलं तरच 2-4 पाण्याने धुवायचं. तो काही बारीक चिरून घेतले.
आता हे ह्याच्यात अर्ध टाकते आणि अर्ध्याच्या मी शेंगोळ्या करते. शेंगोळ्या पण तुम्हाला दाखवेन बरं का परत केल्यानंतर. शेंगोळ्यामध्ये मी जवारीचं पीठ टाकते फक्त. आता हे का हे, आणि ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकून, पाणी पुरेसं आहे, थोडी हळद टाकून थोडा सोडा लावणार आहे. मी लावत नसते सोडा, सोडा चांगला नसते, पण दाळ शिजत नाही म्हणून लावते पावसाळ्याच्या दिवसात, कधीतरी लावते. का तर मी आज खूप वेळ दाळ भिजवून ठेवली, एवढ्या वेळ दाळ भिजवली ना पावसाळ्यात पाण्याने तर दाळ शिजत नाही. आता हो का हे असं झाकून घेते डब्बा. आणि हे भात आहे, भात आणि ते दोन्ही लावून टाकते. आता हे एकावर एक लावते आणि परत ह्याच्या शेंगोळ्या करून लावते त्याच्यामध्ये. आता हे लावून परत मग ते हे शिजलं ना चांगलं तेव्हा फोडणी देताना दाखवते तुम्हाला. थोडा गूळ, चिंच, मिरची, लसूण वगैरे मी टाकत नाही. आता हे बघा, हे शेंगोळे करायला ना ह्याच्यामध्ये हे आळूचे पान आहेत, हे जवारीचं पीठ आहे, हे मिरची आहे, जिरं आहे, हळद आहे, काळा मसाला आहे, हे मीठ आहे आणि हे ओवा आहे. आता हे बघा, हे चांगलं तिंबून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकू शकता, पण नाही टाकलं तरी जमते, का तर सोडा टाकलेला आहे ना. आणि सोडा पण पावच चमचा टाकायचा, छोटा पाव चमचा इतका सोडा टाकायचा. सोडा जास्त खाऊ नका, पोटाला चांगला नसतो बरं सोडा. आता ह्याला ना चांगलं मिक्स केले बघा. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून चांगलं तिंबून घेते मी. आपलं भाकरीला पीठ कसं तिंबतो ना तसंच आहे, फक्त ज्वारीचं पीठ आहे बरं का, ह्याच्यामध्ये कोणतं सुद्धा टाकलेलं नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासून मी शेंगोळे करते. आता हे चांगलं तिंबते आणि परत तुम्हाला हे तयार करताना दाखवते. हो का, आता हे पीठ चांगलं तयार झालं बघा, आपलं पोळीप्रमाणेच आहे, ज्यात जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही. आता हे का अशा ह्या आकारामध्ये करायचे शेंगोळे. आता तुम्हाला जर ह्याच्यावर जमत नसतील हातावर दोन्ही, तर हो का आता पोळपाटाला असं पीठ पान तेल लावायचं आणि हो का असं घ्यायचं हातामध्ये, दाबायचं त्याला थोडं आणि हो का ह्याच्यावर असं लाटायचं. असं लाटलं की हे तयार होते. दोन्ही हातावर पण केलं तर जमतंय बरं का, ह्याच्यापेक्षा जाड केलं तरी सरळ चालतात, पण माझ्याकडे पातळ आवडतात म्हणून मी पातळ केलं. आणि सॉरी बरं का, ह्याच्यामध्ये मी हिंग टाकलाय, कोथिंबीर टाकली चिरून, हिंग आणि कोथिंबीर टाकले तुम्हाला सांगायचं विसरलं बरं का माझ्याकडे. हो का असं करायचं, हो का असं करून टाकायचं. हे पातळच करायचं, जास्त जाड पण करायचं नाही, का तर सोडा टाकलेला आहे ना, फुगून परत जाड होते आणखीन. आणि हो का असं ठेवायचं प्लेटमध्ये आणि ह्या शिट्ट्या घ्यायला ह्याच्यावर ठेव, 5 शिट्ट्या घेताना ह्याच्यावरती ठेवायची ते ताटली, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त शिजू द्यायच्या त्याला. आता हे बघा भाजी छान शिजून निघाली बरं का कुकरमधून, हो का छान शिजली. त्याला हे लावलं होतं ना, थोडा सोडा लावला होता म्हणून ती चांगली शिजली. ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. आणि हो का आता ह्याला लागणारं साहित्य आहे भाजीला, आळूची भाजी येते. हो का हे आमसूल, आंब्याचे आमचूर आहेत. मी तुम्हाला हे पण रेसिपी टाकलेली आहे बरं का, मी व्हिडिओ टाकलेला आहे ह्याचा. हो का मीठ आहे, हळद आहे, थोडी मिरची आहे, थोडं काळा मसाला आहे. माझ्याकडे जास्त मिरची खात नाहीत म्हणून थोडं थोडं टाकलं. हे गूळ आहे आणि हे लोणी आहे. लोणी मी का टाकले हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगते बरं मी का टाकले ते. आता हे सगळं घोटून घ्यायचं चांगलं ह्याच्यामध्ये टाकून.
पोळायला ना हे गरम आहे, हो का, ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि ही घोटणी आहे ना, ह्याच्याने दोन्ही हाताने घोटून घ्यायचं. आता मी एका हाताने तुम्हाला व्हिडिओ दाखवायले म्हणून मी एका हाताने तुम्हाला घोटून दाखवायले आणि ह्याला घोटायची पण गरज लागणार नाही, का तर हे चांगलं शिजलंय. हो का, असं घोटून घेते मी आणि ह्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकते. आता हे साहित्य सगळं ह्याच्यामध्ये टाकायचं बरं का. हो का, हे आमचूर टाकले ह्याच्यामध्ये. आपण खाताना हे बाजूला काढून टाकायचे बरं, नाहीतर मग त्यातून तुम्हाला आमचूर पावडरचा चुरा टाकायचा असला तर ते टाकायचा, पण एखाद्या वेळेस ॲसिडिटी वाढते, ह्याची टेस्ट आली की हे बाजूला काढून टाकायचे खाता खाता. आता हो हे सगळं सामान टाकते ह्याच्यामध्ये, प्लेट पुसून टाकते चांगली. ह्याच्यामध्ये टाकल्याला चालतंय, फोडणीमध्ये टाकलं की जळतंय बरं ते. आता हो का, इथं तेल गरम ठेवले, ह्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायले, काही जिरे टाकलेत. आता हे सगळं तडतडलं की शेवटी हिंग टाकायचा. हिंग लवकर टाकायचं नाही का, ह्याच्यामध्ये हिंग आहे मी घेतलाय, अर्धा टाकणार आहे, हे जास्त होतंय परत मग भाजी थोडी आहे ना. आता जिरे मोहरी तडकली चांगली. आता ह्याच्यामध्ये ना हिंग टाकते मी, कढीपत्ता टाकलाय. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते अगोदर, आणि परत ते वरण टाकते. नको पाणी टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, का तर ते वरण जाड होणार आहे. जाड वरण झाल्यावर असं गार पाणी टाकायचं नाही बरं का. हो का, अगोदर पाणी फोडणी द्यायचं आणि परत भाजी टाकायची. म्हणजे पाणी जर तुम्ही गार टाकलं तर भाजी चांगली लागत नाही हो. आता ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे बरं का, आवडीप्रमाणे टाकलंय माझ्या मी. तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त तिखट पण टाकू शकता. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असली कुठून हिरवी मिरची, लसूण, कांदा, अद्रक सगळं टाकू शकता, पण माझ्याकडे जसं आवडतं तसं मी केलं बरं. आता हे चांगलं उकळू द्यायचं आणि सगळ्याला सर्व करायचं. हे चांगलं उकळू द्यायचं. आता जास्त आंबट जास्त गोड करायचं नाही, मध्यम करायचं. जास्त गोड बी झालं तर चांगलं लागत नाही, जास्त आंबट बी झालं तर चांगलं लागत नाही. मध्यम छान टेस्टी यावी असं करायचं बरं का. खूप छान लागतंय हो हे शिजल्यानंतर. भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. हां, फक्त ह्याची टेस्ट आंबट गोड चांगली असावी, जास्त आंबट पण नसावं, जास्त गोड पण नसावं. खूप छान लागतंय बरं ते. आता हे शिजतंय.
तोपर्यंत मी तुम्हाला आता ह्याची फोडणी दाखवते. हो का, हे चांगले शिजून झालेले बरं का, चांगले शिजून हो का असे मोकळे मोकळे झाले. तर हो का, कुकरमध्ये 3 शिट्ट्या घेतल्या होत्या ना शिजवून, त्या तांदूळ भाताबरोबर वरी ठेवून पाणी न टाकता, पण थोडं बहुत पाणी जाते हो कुकरमध्ये. आता हे कनी ह्याला ना आता तेल टाकायचं, तेल टाकून फोडणीमध्ये तीळ टाकायचे, थोडे थोडे जिरे टाकायचे, मोहरी टाकायची आणि हे फोडणी द्यायचे. तुम्हाला जर खूप कडक केलेले आवडत असतील तर कडक करायचे आणि नसले आवडले कडक केलेले साधारण करायचे. आता हे काही भाजी झाली, खूप टेस्टी लागते बरं का. हे खाल्ल्याला खूप चांगलं असते. तुम्हाला जर असं आवडत नसलं तर ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून सुद्धा आंबट गोड होती बरं का. पण हरभऱ्याची डाळ शिजत नसते, तशीच खावी लागते मग ती, ते पण आंबट गोड येते म्हणून मी तुरीची डाळ टाकलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पण खूप छान होते. डाळ भिजवून ठेवायचे 2 घंटे अगोदर आणि ते शिजायला ठेवायचं. हे वाळून मी जसं तुरीच्या डाळीमध्ये सगळं ठेवलं होतं तसं शिजायला ठेवायचं आणि अशीच फोडणी घ्यायची, त्याला काही सुद्धा बदल करायचा नाही, आंबट गोडच करायचं ते सुद्धा. आणि तुम्हाला आंबट गोड आवडत नसलं तर शेंगदाण्याचं कूट टाकून बिना आंबट गोड करू शकता, ते पण छान होते बरं का. पण आठवड्यातून एकदा ते दोनदा हे खायचं, ह्याच्याने आयर्न चांगलं वाढतंय बरं का. का तर माझं आयर्न कमी, मी डॉक्टरकडे गेले दाखवायला, इतका मी तवा वापरते, कढई वापरते लोखंडाची, तरी कमी झालं. ते दाखवायला गेले तर त्यांनी म्हणले की तुम्ही चमकुऱ्याची भाजी, आळूची भाजी, ह्याला चमकुरा म्हणते, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा बरं ह्याच्यासाठी. आता हे बघा छान शिजली बरं का. तुम्हाला जर ही माझी आळूची भाजी केलेली आवडली असेल तर सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला ना ते आळूच्या वड्या फोडणी करून दाखवते. तुम्ही हे तळून पण घेतल्या तर चालतात बरं का, ह्या आळूच्या वड्या केलेल्या तळून पण घेतल्या तर चालतात, पण मी फोडणी करणार आहे ह्याला. ह्याला फोडणी करायला बघा आता ह्या तव्यावर ठेवणार आहे मी, तवा गरम ठेवणार आहे आणि त्या लोखंडाच्या तव्यामध्ये ह्याला फोडणी देणार आहे. आता ह्याच्यामध्ये ना तो तवा चांगला गरम झाला की तुम्हाला परत ह्याच्यामध्ये फोडणी करताना दाखवते, जिरे ते सगळं टाकून. आता हे बघा तवा छान गरम झाला आहे बरं का, मी तव्यातच फोडणी देणार आहे आता ह्या आळूच्या वड्याला. तुम्ही तळून पण घेऊ शकता बरं का, आवड आपली आपली. मला अशा फोडणी टाकलेल्या आवडते. हो, तेल पण जास्त लागत नाही बरं ह्याला. हो, छोट्या चमच्याने 3 चमचे टाकले, ह्याच्यात मोहरी टाकली. तसं ठेवलं की उडत नाही जास्त. जिरे टाकले. आता ह्या आळूच्या वड्या आहेत ना, हे घेते मी वरती, का तर तीळ टाकल्याबरोबर ते टाकावं लागते, नाही तर तीळ खूप उडते तो जोराने. हो का, तीळ टाकले मी चमचाभर. हो का, हो का, उडायला सुरू झालं. हो का, असं टाकायचं ह्याच्यामध्ये. कढईमध्ये पण फोडणी दिली तर जमती बरं का, पण माझ्याकडे तवा रिकामा होता. पावसाळ्याचे दिवस आहे तर मावशी येते का नाही की ह्या अंदाजाने मी ह्याच्यावरच फोडणी दिली.
आता किती छान दिसायला. काळ्यावर काळं तुमच्या लक्षात येईना गेलं ना. पण कधी पण तुम्ही लोखंडाचा तवा, लोखंडाची कढई हे वापरा बरं का, अवश्य वापरा. खूप त्रास होतोय हो लोह कमी झाल्यावर, गुडघे दुखते, हातपाय दुखते, तब्येत बिघडते सारखी सारखी. लोह शरीरात कमी असले की लोहाचं प्रमाण चांगलं असावं लागतं शरीरात. कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन डी हे चांगलं असावं लागतं बरं. आता तुम्हाला ह्याला जास्त कडक करायचे असतील, लाल करायचे असतील तर तुम्ही करू शकता, पण माझ्याकडे अशाच आवडते बरं, म्हणून मी ह्याला तळलं सुद्धा नाही. माझ्याकडे फोडणी दिलेला आवडतं. ह्याला तुम्ही तळू शकता, तळल्यानंतर ते चांगल्या होतात बरं का. मोठा करायचा. आता मी हे लहान लहान केले ना बोटावर, एवढे मोठे मोठे करायचे, कुकरमध्ये शिजवायचे आणि त्याचे बारीक बारीक चेक्स काढायचे गोल आणि ते तळून घ्यायचे. आता हे मी तव्यावर भाजून घेतले बघा, झालं बघा. आता मला असंच आवडतं, जास्त कडक झालेल्या मला आवडत नाही. बघा सुट्टी सुट्टी एक एक वडी सुट्टी सुट्टी झाली. एका हाताने धरावं लागतंय हो व्हिडिओ, म्हणून ते आमच्या गावाला स्टँड भेटत नाही. आता मला मागवावं लागणार आहे स्टँड, इथं भेटत नाही आमच्या गावाकडं, छोटं गाव आहे आमचं, ते आता ऑनलाईन मागवावं लागणार मला. तर धरायलाच कुणी नाही हो माझ्याकडे व्हिडिओ, म्हणून बेजारी होती माझी खूप. हे बघा आळूची भाजी आणि आळूच्या वड्या. हे बघा किती छान झाल्यात वड्या बघा. हे बघा तीळ कसे चिटकले त्याला. ह्याला जर तुम्हाला तीळ वरून टाकायचे नसतील तर मध्ये तीळ टाकून फोडणी द्या, मध्ये तीळ टाकून पीठ तिंबा आणि मोठ्या मोठ्या वड्या करून आपण कसं करतो ते ह्याच्या कोथिंबिरीच्या वगैरे अशा मोठ्या मोठ्या साईज करतो आणि त्याला कट करतो, छोटं छोटं तळून घेतो, तसं पण केलं तर जमतंय बरं का. पण माझ्याकडे अशा लहान लहान आवडतात आणि त्याला तीळ फोडणी देऊन असं वरून तिळाची फोडणी दिलेली आवडते, म्हणून मी तशा केल्या आता. आणि हे काय झालं, हिरवं आहे ना म्हणून ते तुम्हाला काळ्या दिसायला. त्या भाजी हिरवी होती ना, हो का, हे भाजी पण तशीच झाली आळूची. खूप टेस्टी लागते बघा ही, भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर. भातावर जर टाकून खाल्लं तर खूप टेस्टी लागते. वाफेचा भात आणि तूप आणि ही भाजी आणि हे तोंडी लावायला. तुम्हाला जर माझ्या आळूच्या वड्या आणि आळूची भाजी आवडली असेल, गोड आंबट गोड, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही आळूची भाजी आणि आळूच्या वड्या कशा वाटल्या. शेअर करा. धन्यवाद.